दिवशी उद्धवकडे गेलो आणि त्याला सांगितलं, म्हटलं गाडीत बस, आपल्याला बाहेर जायचंय. कुठे जायचंय? म्हटलं चल. इथून निघालो आम्ही आणि हॉटेल ओबेरॉयला गेलो. मी समोर बसवलं त्याला. मी हे जे तुम्हाला आता सांगतोय, इथे शिवछत्रपती आहेत, शिवछत्रपतींची शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय मी हे. मी बसवलं समोर आणि त्याला विचारलं, म्हटलं बोल तुला काय हवंय.
Raj Thackeray Uddhav Thackeray पुन्हा एकत्र येणार या विषयाच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये चांगल्याच रंगल्यात आणि या दोघांनी पुन्हा एकत्र यावं असं महाराष्ट्रातील बऱ्याचशा लोकांची इच्छा आहे. पण हे दोघेही एकत्र येण्यामध्ये नेहमी एक वाद असतो. तो वाद म्हणजे Raj Thackeray कधीच पुढाकार घेत नाही. पण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर आपल्याला समजेल एकत्र येण्यासाठी कोण पुढाकार घेत नाही. राज ठाकरेंनी महेश मांजरेकरच्या एका कार्यक्रमामध्ये असं सांगितलं होतं, उद्धव आणि माझ्यामधील वाद किरकोळ आहेत, आम्ही कधीही एकत्र येऊ शकतो. त्याच्यावरती उद्धव ठाकरेंनी देखील वक्तव्य केलं होतं, मी देखील जुनं भांडण मिटवण्यासाठी तयार आहे. पण शिवसेनेचे संजय राऊत नेहमी वारंवार बोलतात, राज ठाकरेंनी अजून कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. मी कधीही राज ठाकरेचं स्वागत करायला तयार आहे, परंतु त्यांनी आता पुढाकार घेण्याची गरज आहे. पण खरं तर हे सर्व सत्य राज ठाकरेंनी या अगोदरच सांगितलं होतं. हॉटेल ओबेरॉयमध्ये मीटिंग झाली होती, त्यावेळेस उद्धव आणि राज यांच्यामध्ये एक संभाषण झालं होतं आणि त्या मीटिंगमध्ये त्यांचा सर्व प्लॅनिंग फिक्स झाला होता. पण एकाच्या चुकीमुळे आज Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र नाहीत आणि हे खरोखरच पुन्हा कधी एकत्र येणार की नाही हे आपल्याला भाषण पाहिल्यानंतर पूर्ण समजेल.
कोपरा कोपरा इथे भरलेला मला दिसतोय. अनेकांनी सांगितलं होतं की हा संपलेला पक्ष आहे. हा जे बोलले त्यांची अवस्था काय? आज महाराष्ट्राची एकूण गेल्या वर्ष दोन वर्षामधली आपण स्थिती पाहतोय, राजकीय स्थिती पाहतोय. गेल्या काही दिवसांमध्ये आपण राजकारणाचा झालेला सगळा खेळ, बट्ट्याबोळ सर्वच पाहत आलो. पण हे सगळं राजकारण पाहत असताना मला वाईट वाटत होतं, पण ज्यावेळेला शिवसेना आणि धनुष्यबाण हे तुझं का माझं का माझं का तुझं हे ज्या वेळेला चालू होतं त्यावेळेला वेदना होत होत्या. जितकी वर्ष लहानपणापासून तो पक्ष पाहत आलो, पाहत काय आलो, तो पक्ष जगलो. मला आजही आठवतंय की दुसरीमध्ये असताना माझ्या शर्टावरती इथे खिशावरती तो वाघ असायचा आणि तोही बरोबर याच बाजूला. राजकारण लहानपणापासून पाहत आलो, अनुभवत आलो माननीय बाळासाहेबांबरोबर. असंख्य लोकांनी कष्ट घेऊन उभी केलेली, अनेक लोकांच्या घामातून आणि रक्तातून उभे राहिलेला तो पक्ष, ती संघटना. मी ज्यावेळेला त्या पक्षातनं बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर मी इथे माझं ज्यावेळेला भाषण झालं होतं त्या भाषणामध्ये मी असं म्हटलं होतं की माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाही आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. आणि मी तेव्हा हेही म्हटलं होतं, मला आत्ता मध्यंतरी कोणीतरी ती क्लिप दाखवली, मी विसरून गेलो होतो सगळं, की ही चार टाळकी हा पक्ष खड्ड्यात घालणार आणि खड्ड्यात घातल्यानंतर त्या गोष्टीचा वाटेकरी माझी व्हायची इच्छा नाही, म्हणून मी बाहेर पडत आहे. आज हे सगळं राजकारण पाहिल्यानंतर, जे झालेली परिस्थिती पाहिल्यानंतर जसं असतं ना ते तुमच्या टेलिव्हिजन सिरीज असतात, त्याचे एपिसोड्स असतात आणि पुढचा एपिसोड तुम्ही लावला की त्याला एक रिकॅप येतो. रिकॅप म्हणजे अगोदरच्या एपिसोडमध्ये काय झालंय हे पहिलं तुम्हाला सांगतात आणि मग तुम्ही पुढच्या एपिसोडला जाता. 2006ला ज्यावेळेला मी पक्ष स्थापन केला, याच शिवतीर्थावरती इथे केला, पण त्या संपूर्ण भाषणामध्ये काय झालं, कशामुळे झालं, तो सगळा चिखल मला करायचा नव्हता, आजही नाही करायचा आहे मला. पण काही गोष्टी ज्या पसरवल्या गेल्या की Raj Thackeray ला ते शिवसेना प्रमुखपद पाहिजे होतं, त्याच्या हातात अख्खा पक्ष पाहिजे होता आणि ते होऊ शकलं नाही म्हणून Raj Thackeray बाहेर पडला. झूट. माझ्या स्वप्नात कधी आलं नाही, माझ्या मनाला कधी शिवलंही नाही. कारण तो नुसता धनुष्यबाण नव्हता, ते शिवधनुष्य होतं. आणि मला माहिती होतं की बाळासाहेब सोडून ते कोणालाही पेलणार नाही, होणार नाही, झेपणार नाही. एकाला झेपलं नाही, माहीत नाही दुसऱ्याला झेपेल की नाही. पण मला असं वाटतं काही गोष्टी मला तुमच्याशी बोलाव्याशा वाटल्या. एकात दोन गोष्टी मला काही चिखल नाही करायचा परत, मला घरातल्या गोष्टी बाहेर पण काढायच्या नाहीत. आणि त्यांच्या बाजूच्या लोकांनाही बाकीच्या लोकांना सांगून ठेवतो आत्ताच, माझं बोलणं झाल्यावरती उद्या तोंड उचकटू नका, कारण त्याच्यानंतर माझ्या थोबाडातनं काय काय बाहेर पडेल ते झेपायचं नाही तुम्हाला. मला फक्त तुम्हाला एक दोन घटना फक्त तुम्हाला सांगायच्या होत्या, म्हणजे त्या घटनांमधनं तुम्हाला अंदाज येईल. कारण सगळ्यांना काय वाटतं, तो फक्त सारखा तो महाबळेश्वरचा प्रसंग सांगितला जातो.
त्याच्या अगोदर काय काय गोष्टी घडल्या ह्या मला असं वाटतं तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. का सांगतोय मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आत्ताची परिस्थिती का ओढवली गेली आहे हे तुम्हाला समजेल. अनेक गोष्टी झाल्या, अनेक काय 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 गोष्टी झाल्या. मला माहिती होतं की मला भिंतीकडे सगळा दाबण्याचा प्रयत्न होतोय, सगळ्यांना सांगितलं जातं ह्याच्या होर्डिंगवरती फोटो टाकू नका, हे करू नका, ते करू, मला काही फरक पडत नव्हता. मी एके दिवशी उद्धवकडे गेलो आणि त्याला सांगितलं, म्हटलं गाडीत बस, आपल्याला बाहेर जायचंय. कुठे जायचंय? म्हटलं चल. इथून निघालो आम्ही आणि हॉटेल ओबेरॉयला गेलो. आता काय त्याचं नाव काय जे असेल ते. मी समोर बसवलं त्याला. मी हे जे तुम्हाला आता सांगतोय, इथे शिवछत्रपती आहेत, शिवछत्रपतींची शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय मी हे. मी बसवलं समोर आणि त्याला विचारलं, म्हटलं बोल तुला काय हवंय, तुला पक्षाचा अध्यक्ष प्रमुख व्हायचंय? हो. उद्या जर समजा सत्ता आली तर तुला मुख्यमंत्री व्हायचंय? हो. तुला जे व्हायचंय ते हो. मला फक्त सांग माझं काम काय. मी फक्त मला प्रचाराला फक्त बाहेर काढू नका तुम्ही. एरवी आतमध्ये ठेवून द्यायचा आणि प्रचाराला बाहेर काढायचा. आणि मी प्रचार केल्यानंतर निवडून आलेल्या लोकांनी जबाबदारी सांभाळायची नाही, पुढच्या वेळेला प्रचाराला जायचं, काय तोंड दाखवू त्यांना? मला बोलला नाही, मला काही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं ठरलं मग? तो बोलला ठरलं. म्हटलं बघा आता नक्की ना? नक्की. आम्ही घरी आलो, माननीय बाळासाहेब झोपले होते. मी उठवलं त्यांना, त्यांना सांगितलं, म्हटलं सगळा प्रॉब्लेम मी आज सॉल्व्ह केला. मला म्हणलं काय झालं? मी म्हटलं मी उद्धवशी बोललो, म्हटलं ह्या ह्या या सगळ्या गोष्टी झाल्या. मला म्हटलं खरंच झाल्या? म्हटलं खरंच झाल्या. सगळं आता मिटलं मिटलं. मला अशी मिठी मारली, मला म्हणाले उद्धवला बोलव.
मी कोणतरी बाहेर ते म्हात्रे का कोणते होते त्यांना मी सांगितलं, म्हटलं अरे उद्धवला बोलवले सांग, म्हटलं बाळासाहेब साहेबांनी बोलवलंय. हा येत आहेत. 5 मिनिटांनंतर बाळासाहेब अधीर झाले होते, म्हणे कुठे गेले, कुठे आहे उद्धव, बोलव त्याला लगेच. मी परत बाहेर गेलो, मला सांगितलं हे बाहेर निघून गेले. या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी चालू होत्या की हे म्हणजे मी बाहेर कधी जातोय, पक्षातली जी जी माणसं आहेत ही बाहेर कधी जात आहेत, त्रास देऊन ही बाहेर कशी टाकता येतील, हे अजून चिडतील, अजून काहीतरी करतील, ह्यांना कसं बाहेर करता येईल, याच्यासाठी मी तुम्हाला नारायण राणेचा प्रसंग सांगतो. नारायण राणे बाहेर गेलेच नसते. जेव्हा नारायण राणेचं हे सगळं ठरल्यावरती मी नारायणरावांना फोन केला, म्हटलं नारायणराव काय करताय, म्हटलं मी साहेबांशी बोलतो, म्हटलं जाऊ नका. मला बोलले बोला तुम्ही साहेबांशी. मी बाळासाहेबांना फोन लावला, मी त्यांना सांगितलं, म्हटलं त्यांची इच्छा नाही आहे, म्हटलं पण म्हटलं जाऊन देऊ नको म्हटलं. मला म्हटलं लगेच घेऊन ये घरी. मी म्हटलं नक्की ना? मला म्हटलं घेऊन ये घरी. फोन ठेवला. मी नारायणरावांना फोन लावला, म्हटलं आत्ताच्या आत्ता इकडे या, आपल्याला साहेबांकडे जायचंय. मला बोलले निघालोच. ते तिथून निघाले. मला परत 5 मिनिटात फोन आला माझे बाळासाहेबांचा, अरे त्यांना नको बोलवूस. मला कोणतरी बागेत बोलतोय असं दिसत होतं, ऐकू येत होतं. मला म्हणाले की त्यांना नको बोलूस. काही नाही, मला फोन करून त्यांना सांगायला लागलं येऊ नका. हे ज्या प्रकारे हे संघटना चालू होती, ज्या प्रकारे पक्ष चालू होता, ज्या प्रकारे सगळं वापर जो चालू होता, जो लोकांना बाहेर काढणं जे चालू होतं, ज्या प्रकारचं राजकारण चालू होतं, त्याचा शेवट हा. मला त्यांचं काय झालं याच्याशी मला काही फरक नाही पडत, त्यांचं राजकारण त्यांना लख लाभो. पण जे नाव लहानपणापासून मी पाहत आलो ते ज्यावेळेला टांगताना दिसायला लागलं मला की आज ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे, तेव्हा त्रास व्हायला लागला. मी ज्यावेळेला बाहेर पडलो शिवसेनेत तर माझ्या मनात विश्वास ठेवा माझ्यावरती, माझ्या मनात पण नव्हतं मी पक्ष काढेन. बाळासाहेबांसमोर पक्ष काढायचा, कोण साथ देणार, कोण येणार बरोबर, काही माहीत नाही.
आणि ह्या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला ज्या वेळेला लोक माझ्याकडे यायला लागली आणि म्हणाले की एकदा तुम्ही महाराष्ट्र फिरा, तर जेव्हा मी महाराष्ट्र फिरलो आणि ज्या वेळेला मला प्रतिसाद मिळायला लागला त्याच्यानंतर मी कुठेतरी विचार करायला लागलो की कुठेतरी पक्ष काढला पाहिजे. ही गोष्ट असेल साधारणपणे फेब्रुवारीमधली वगैरे. मी बाहेर पडलो नोव्हेंबरला. त्याच्यामुळे काहीतरी फार मोठ्या महत्वाकांक्षा होत्या आणि मला काहीतरी मोठा काहीतरी पक्ष काढायचा होता आणि मला त्याच्यामध्ये काहीतरी अगोदर माझे त्याच गोष्टी माझ्या डोक्यामध्ये चालू होत्या. काही नव्हतं चालू माझं. मला आज जी परिस्थिती झाली आहे ना त्या परिस्थिती समोर मला तुम्हाला हे सांगणं आवश्यक होतं की काय काय गोष्टी झाल्या, अनेक गोष्टी झाल्या, राजकारणात बाहेरून झाल्या, घरातून झाल्या, सगळीकडनंच झाल्या. आणि आज हे सगळं राजकारण जे चालू आहे ना, आज जर माननीय बाळासाहेब असते तर ही गोष्ट ह्याची गेले 2 वर्षाची गोष्ट चालू आहे, 2.5 वर्षाची गोष्ट चालू आहे, होऊ दिली असती का? सहानुभूती मिळवण्यासाठी म्हणून सगळीकडे फिरायचं आणि सगळ्या गोष्टी सांगत बसायच्या, यांनी हे केलं आणि त्यांनी ते केलं, स्वतः काय शेण खाल्लं. काय असतं, स्मरणशक्ती असते ना, ती जरा कमी असल्यामुळे मागच्या झालेल्या गोष्टी आहेत आपण पटकन विसरतो. मला तुम्हाला परत सांगायचं, आठवून बघा ती 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने एकत्र निवडणूक लढवली आणि एकत्र निवडणूक लढवल्यानंतर मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या <clears throat> मतदारांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही विचार केला पाहिजे या गोष्टींचा. सगळीकडनं एक कॅम्पेन करायचं की मतदारांनी आपापली जबाबदारी पार पाडली पाहिजे, मतदानाचा अधिकार तुम्ही निभावला पाहिजे, तुम्ही मतदान केलं पाहिजे. आणि उन्हातानामध्ये उभं राहिल्यानंतर, रांगेमध्ये उभं राहून मतदान केल्यानंतर हे ह्यांचा खेळ खेळत बसणार.
2019ची ती निवडणूक संपली, आकडेवारी आली आणि आकडेवारी आल्यानंतर एकत्र निवडणूक लढवून, युतीमध्ये निवडणूक लढवून शिवसेनेने सांगितलं, Uddhav Thackerayनी सांगितलं की 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री तुम्ही मान्य करा. निवडणुकीमध्ये बोलला होतात, चार भिंतीमध्ये म्हणा मला अमित शहानी सांगितलं. मी मुद्दामून तुम्हाला सांगतोय, विसरला असाल परत मुद्दामून तुम्हाला सांगतोय, चार भिंतीमध्ये म्हणा अमित शहानी सांगितलं, जाहीरपणे का नाही सांगितलं? ज्यावेळेला नरेंद्र मोदींच्या व्यासपीठावरती बसून ज्यावेळेला नरेंद्र मोदी सांगत होते की पुढचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis असेल, आक्षेप का नाही घेतलात? अमित शहाच्या व्यासपीठावरती बसून तुम्ही अमित शहा ज्यावेळेला सांगत होते की पुढचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis होतील, आक्षेप का नाही घेतलात? ज्या वेळेला तुमच्या लक्षात आलं की आपल्याशिवाय सरकार यांचं बसू शकत नाही, त्यावेळेला तुम्ही या गोष्टींची सुरुवात केलीत की 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद द्या, नाही तर आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही. मग ज्या लोकांनी आता ह्या तुम्हाला युती म्हणून मतदान केलं त्यांचं काय? त्याच्यानंतर तुम्ही सगळे खेळ खेळणार आणि त्याच्यानंतर काय केलं तुम्ही? ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवलीत तुम्ही काँग्रेस एनसीपीच्या, त्यांच्याबरोबर जाऊन मुख्यमंत्रीपद घेतलं, त्यांच्याबरोबर कारभार केला. त्याच्या आधी भारतीय जनता पक्षाने अजित पवारांबरोबर शपथविधी केला. काय चाललंय, काय चाललंय? सकाळी पहाटेचा शपथविधी करायचा अजित पवारांबरोबर, मग तिथून काकाने डोळे वटारले, मग ते फिसकटलं प्रकरण, प्रेम प्रकरण, मग दुसरीकडे काहीतरी चालू होतं, एक फुल दो काटे, मग ते सगळं जमलं. ही जी सगळी थेरं चालू आहेत, ही थेरं यांना करण्यासाठी म्हणून, त्याच्यासाठी म्हणून मतदान करता तुम्ही. आणि मग गेल्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी ज्या गोष्टी बोललो, त्याच्यानंतर एप्रिलमध्ये बोललो, जूनमध्ये झाला सगळा तमाशा. अलीबाबा आणि त्याचे 40 जण गेले.
त्यांना चोर फक्त म्हणता येत नाही मला, कारण ते चोर नाहीत. यांनाच कंटाळून गेले. या कोविडच्या काळामध्ये हा माणूस भेटायला तयार नव्हता कोणाला. मुख्यमंत्री एक आमदार भेटायला गेला, त्याच्या मुलाबरोबर भेटायला गेला, मुलाला बाहेर ठेवा म्हणाले आणि फक्त आमदाराला भेटले. का? कोविड. का मुलाने काय होणार होतं? कोणालाही भेटत नव्हते. आता अचानक बाहेर पडायला लागले. आणि मग 19 जून 20 जूनच्या सुमारास आपल्याला कळलं 21 जूनला की एकनाथ शिंदे आमदार घेऊन सुरतला गेले. ते पुढे गुवाहाटी पुढे, पहिले सुरतला गेले. मला आजपर्यंत एवढंच माहिती होतं की महाराज तिथून लूट करून महाराष्ट्रात आले सुरतवरून. महाराष्ट्रातून लूट करून सुरतला गेलेले हे पहिलेच. आणि मग ते काय गुवाहाटी आणि काय गोवा काय आणि त्या सगळ्या गोष्टी करत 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 आता ते बसलेले आहेत मुख्यमंत्री म्हणून. एकनाथ शिंदेना मला फक्त एवढंच सांगायचंय, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही बसलेले आहात, महाराष्ट्र राज्यासाठी काम करा. Uddhav Thackeray जिकडे सभा घेतात त्याच्या मागून जाऊन सभा घेत बसू नका. <clears throat> यांनी वरळीला घेतली, यांनी वरळीला घेतली, यांनी खेडला घेतली, यांनी खेडला घेतली, गुंतवून ठेवतील. महाराष्ट्राचं काय? एवढे महाराष्ट्रामध्ये प्रश्न प्रलंबित आहेत. आज तो पेन्शनचा विषय अडकलेला आहे, त्याच्यासाठी लोक संपावरती आहेत, कर्मचारी संपावरती आहेत. मिटवा एकदा काय तो विषय. शेतकऱ्यांचे विषय आहेत, विम्यामधनं त्यांना लुटलं जातंय, ते घ्या हातामध्ये. या अवकाळी पावसामुळे शेतीचं जे नुकसान झालंय, जा शेतकऱ्यांना जाऊन भेटा. सभा कसल्या घेत बसलायत? किती प्रश्न पडलेले आहेत. सध्या सुशोभीकरण सुरू आहे सगळीकडे. जेवढे दिव्याचे पोल्स आहेत त्यांना लाईट लावलेत. संध्याकाळी मुंबई बघताना मुंबई आहे का डान्स बार आहे तेच कळत नाही. हे असं काय सुशोभीकरण असतं काय?
परवा दिवशी इथे या इथेच कुठेतरी इथे दोन सिंह आहेत, त्यांच्या मागून लाल लाईट लावले होते. चला म्हटलं मुळव्याध झाली की काय ना, हे काय लाइटिंग लावायची पद्धत आहे का? लाईट लावायची पद्धत आहे? जगामध्ये जेव्हा तुम्ही फिरता, जगामध्ये जेव्हा जाता त्यावेळेला बघा कशी स्वच्छ सुंदर चांगली शहरं असतात, दिवे नाही लावत. सुशोभीकरणाच्या नावाखाली किती तर 1700 कोटी रुपये खर्च केले, 1700 कोटी रुपये ते दिवे लावलेत. ते काय कायमचे आहेत का? ते जाणार, मग नवीन लावणार. अहो आपण कोण आहोत? आपण महाराष्ट्राचे नागरिक आहोत. या महाराष्ट्राचे, मी काल म्हटलं ना, ज्या महाराष्ट्राने देशाचं प्रबोधन केलं त्या महाराष्ट्राचं प्रबोधन करायची वेळ आली आज. या संपूर्ण हिंद प्रांतावरती जर समजा तुम्ही बघितलं तर आजपर्यंत सगळी फक्त आक्रमणं बाहेरून आलेली आहेत. या हिंद प्रांतावरती स्वतःचं राज्य म्हणून कोणी निर्माण केलं असेल तर आपल्या मराठेशाहीनी राज्य फक्त इथे निर्माण केलं. तो हा महाराष्ट्र चाचपडतोय. आज हे गेले, उद्या ते आले, उद्या ते गेले, उद्या ते आले. कशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्राने आजपर्यंत पाहिलं आणि कशा प्रकारचं राजकारण आज बघतोय महाराष्ट्र. नवीन उद्योग येताना दिसत नाहीयेत, बेरोजगारी आ वासून उभी आहे. शेतकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, ते सरकारकडे बघतायत. सरकार कोणाकडे बघतंय? कोर्टाकडे बघतंय. आमचं काय होणार, आमचा निर्णय कधी लागतोय, असं कोर्टावरती अवलंबून असलेलं सरकार मी आजपर्यंत पाहिलेलं नाही.